58 होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचा प्रचार जोरात सुरू झालाय. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारार्थ काल गोंदिया इथं भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी सभा घेतली. आज याच मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉ. प्रशांत यादवराव पडोळे यांच्या प्रचारार्थ राहुल गांधी यांची जाहीर सभा होत आहे. ही सभा दुपारी 3 वाजता सेंदूरवाफा साकोली इथं होईल. या प्रचारसभेला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित राहणार आहे. उद्या 14 एप्रिल रोजी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे नागपुरातील गोळीबार चौक इथं दुपारी 4 वाजता प्रचारसभेला संबोधित करतील. नागपूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे उमेदवार आमदार विकास ठाकरे यांच्या प्रचारासाठी ही जाहीर सभा होते आहे. त्याआधी सकाळी मल्लिकार्जुन खरगे हे दीक्षाभूमीला देखील भेट देणार आहे. नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या विदर्भातील 5 लोकसभा मतदारसंघात पहिल्या टप्प्यातील निवडणूक होत असून या पाचही मतदारसंघात काँग्रेस आणि महाविकास आघाडीने प्रचारात आघाडी घेतली आहे. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचारासाठी काल यवतमाळ इथं डॉक्टर, वकील, उद्योजक तसंच विविध क्षेत्रातील मान्यवरांसोबत संवाद मेळावा झाला. या मेळाव्याला मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांनी संबोधित केलं. राज्यात शंभरी गाठलेले 56,810 मतदार आहे. निवडणूक आयोगानं 85 वर्षांवरील मतदारांना घरपोच मतदानाची सुविधा दिली आहे. या सुविधेसाठी इच्छुक असलेल्या पात्र मतदारांना त्यांच्या मागणीनुसार घरपोच मतदानासाठी फॉर्म 12D प्रदान करण्यात येतो आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकनिर्णय महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीनं सुरू केलाय. कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण बुलडाणा लोकसभा मतदारसंघाचा आढावा ऐकणार आहोत. संध्याकाळी 7:15 वाजता हा कार्यक्रम आपल्याला ऐकता येईल. विदर्भात अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचे तातडीनं पंचनामे करून मदत करण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहे. ते काल यवतमाळ इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. टंचाई भासत असलेल्या पाणी तसंच चारा पुरवठ्यावर लक्ष देण्याचे निर्देशही त्यांनी प्रशासनाला दिले आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.